दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे मला मुद्दाम या ठिकाणी जिल्ह्यामध्ये निर्माण झालेली आहे आज चबान कुटुंबीयावर कुटुंब वाचल होते चार भावाचं त्यांनी अतिशय पण कारभार केला जिल्हा बँकेचा अध्यक्ष आणि तीन महिन्यापूर्वीच विशिष्ट या भागामध्ये कधी पडणारी अशी कोकणी निर्माण झालेली आहे आणि कबड झालेला आहे आपल्या सर्वांच्या वतीने विशेष करून आमचे मान्य मुख्यमंत्री शिंदेसाहेब आहेत माननीय देवेंद्रजी आदित्यनाथ आज सगळे जे कार्यक्रम होते ते म्हणून परवा आम्ही येऊन जाऊन त्यांना होतं आणि म्हणूनच पालकची जबाबदारी होतीच सर्वांच्या वतीने राष्ट्राच्या वतीने मी माणसाहेबांना अभिनंदन व्यक्त करतो त्यांच्या कुटुंबावर जे दुःख केस कोसळलेलं आहे ते करण्यासाठी प्रदेश त्यांना शक्ती देव अशी प्रभुत् प्रार्थना करतो खरं तर मी आपल्या सर्वांच्या ऋणात राहू इच्छितो आणि आपण जो मायाचा हात हा ठिकाणी अंत्यसंस्कार होत आहे राज्यात पालकमंत्री

শ্ৰী ৰাহুল গান্ধী বিৰোধী পক্ষ নেতা

ಸರ್ಕಾರ ಸರ್ಕಾರ ಕೂಡ ಮಾಗ ಸರ್ಕಾರ ರಸ್ತೆಗಳಿಂದ ಕೂಡ ಸರ್ಕಾರ